दिवसाढवळ्या सोलापूर जिल्ह्यातल्या अक्कलकोटमध्ये संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर काळं फासलं जातं, मारहाण केली जाते आणि त्यांच्या गाडीची काच फोडली जाते. आता हा हल्ला एखाद्या गुंडानं नाही, तर शिवधर्माच्या नावाखाली चालणाऱ्या dipak kate नावाच्या स्वयंघोषित धर्मरक्षकानं केलाय. आता विचार करा, फक्त एखाद्याची वैचारिक भूमिका न पचल्यामुळे त्याला भर रस्त्यात अपमानित केलं जातं आणि आरोपी उघडपणे सोशल मीडियावर तोंड फुगवत फिरतोय. आता हा केवळ एका नेत्यावर हल्ला नाहीये, तर हे लोकशाहीच्या गळ्यावर चाललेलं सुरळीत ब्लेड आहे. dipak kate नेमका कोण आहे, त्याचा खरा चेहरा काय आहे आणि त्याच्या गुन्हेगारी वर्तवणुकीमागे असलेली राजकीय छत्रछाया कोणाची, हे सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर 13 जुलैला दुपारी सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट येथे हल्ला करण्यात आला. ते काल अक्कलकोट येथील फत्तेसिंह शिक्षण संस्था आणि सकल मराठा समाजाच्या कार्यक्रमासाठी आले होते. रविवारी दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास प्रवीण गायकवाड आपल्या गाडीतून कमलाराजे चौकाच्या परिसरात उतरले. त्यावेळी शिवधर्म फाउंडेशनच्या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी प्रवीण गायकवाड यांच्या तोंडाला काळं फासलं. आता या कार्यकर्त्यांनी प्रवीण गायकवाड यांना आक्रमकपणे गाडीतून खेचून बाहेर काढलं आणि त्यांच्या चेहऱ्यावर वंगणाचे काळे तेल ओतले. त्यामुळे गायकवाडांचा संपूर्ण चेहरा काळ्या रंगाने माखला होता. आता या हल्ल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय आणि लगेचच राज्यभरातून संतप्त प्रतिक्रिया उमटू लागल्यात. आता प्रवीण गायकवाड यांच्यावर काळं फासणाऱ्या व्यक्तींमध्ये सर्वात चर्चेत असलेलं नाव म्हणजे dipak kate. dipak kate हा शिवधर्म फाउंडेशन या संघटनेचा अध्यक्ष आहे. ही संघटना छत्रपती संभाजी महाराज, शिवधर्म आणि हिंदुत्ववादी विचारांच्या प्रचारासाठी कार्य करते असं सांगितलं जातं. dipak kate स्वतः अनेक वेळा सामाजिक आणि राजकीय विषयांवर वादग्रस्त विधानं करत आलाय. dipak kate याचा गुन्हेगारी इतिहास अगदी नवखा नाहीये. यापूर्वीही त्याने अनेक वेळा संभाजी ब्रिगेड, पुरोगामी संघटना तसेच बौद्ध विचारधारांवर टीका करत वक्तव्य केली आहेत. dipak kate हा इंदापूरचा रहिवासी आहे. भारतीय जनता पार्टीच्या अत्यंत जवळचा चंद्रशेखर बावनकुळे यांचा देखील कार्यकर्ता म्हणून त्याला ओळखलं जातं. भारतीय जनता युवा मोर्चाचा सचिव असलेला dipak kate याला 6 जानेवारी 2025 ला पुणे विमानतळावर अटक करण्यात आली. dipak kate पुण्याहून हैदराबादला विमानाने जाण्यासाठी पुणे विमानतळावर आला होता. विमानतळावरील सुरक्षा तपासणी दरम्यान यंत्रणेला त्याच्या बॅगमध्ये एका पिस्तूल आणि 28 काडतुसं आढळून आली. विमानतळावरील सुरक्षा यंत्रणेने दीपक काटेला पोलिसांच्या हवाली केलं आणि त्यानंतर त्याला अटक करण्यात आली. 4 वर्षांपूर्वी दीपक काटेने संभाजी बिडी नाव बदलण्यासाठी पुरंदर किल्ल्यावर आमरण उपोषण छेडलं होतं. त्यानंतर संभाजी बिडीचे नाव साबळे बिडी असं करण्यात आलं.
त्याला यशही मिळालं. आता संभाजी ब्रिगेड हे छत्रपती संभाजी महाराजांचे एकेरी नाव होत आहे, त्यामुळे संभाजी ब्रिगेड नाव बदलावं अशी मागणी Dipak Kate यांची आहे. आता काही घटनांमध्ये त्याच्या समर्थकांनी गोंधळ, मोर्चा आणि सोशल मीडियावर द्वेषपूर्ण प्रचार केल्याचे पुरावे, त्यामुळे त्यांचं नाव आधीही पोलिसांच्या यादीत आल्याचं सांगितलं जातंय. तर या उलट प्रवीण गायकवाड हे राज्यातील पुरोगामी चळवळीचे एक स्पष्ट वक्ते नेतृत्व मानलं जातं. प्रवीण गायकवाड यांचा जन्म ऑक्टोबर 1968ला झालाय. प्रवीण गायकवाड यांनी सिव्हिल इंजिनिअरिंग मध्ये शिक्षण पूर्ण केलंय. तर 1990च्या दशकात प्रवीण गायकवाड बामसेफ, मराठा सेवा संघ, मराठा महासंघ या संघटनांमध्ये सक्रिय झाले. बहुजन समाजाची सांस्कृतिक लढाई लढण्यासाठी आपण काम करत आहोत असा त्यांचा दावा असतो. 1997ला पुरुषोत्तम खेडेकर यांच्यासोबत प्रवीण गायकवाड यांनी संभाजी ब्रिगेडची स्थापना केली. बहुजन समाजातील तरुणांनी व्यवसाय करून परदेशात जाऊन आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी व्हावे यासाठी प्रवीण गायकवाड मोहीम चालवतात. अहद ऑस्ट्रेलिया तहत कॅनडा असं या मोहिमेचं नाव आहे. आनंदतारा ग्रुप ऑफ बिझनेस या नावाने प्रवीण गायकवाड व्यवसाय करतात. फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारसरणीचा प्रचार करणारी संभाजी ब्रिगेड ही संघटना ते सध्या नेतृत्व करत आहेत. त्यांनी याआधीही काही हिंदुत्ववादी संघटनांवर टीका केली आहे आणि सामाजिक विषमता, जातीभेद यावर उघड भूमिका घेतली आहे. त्यामुळे त्यांच्यावर हल्ला होणं म्हणजेच पुरोगामी विचारसरणीचं दडपण असा आरोप त्यांनी त्यांच्या समर्थकांनी केलाय. आता या घटनेनंतर राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार, खासदार सुप्रिया सुळे तसेच काँग्रेस व शिवसेनेच्या नेत्यांनी याचा तीव्र शब्दात निषेध केलाय. अनेकांनी भाजपवर थेट आरोप करत या घटनेला सरकार प्रायोजित म्हटलंय. सोशल मीडियावर सामान्य नागरिकांपासून ते कार्यकर्त्यांपर्यंत अनेकांनी या हल्ल्याचा निषेध करत दीपक काटेवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. आता अक्कलकोट पोलिसांनी लगेच गुन्हा नोंदवला आणि काही आरोपींना अटक देखील केली आहे. मात्र हे केवळ वरवरचं पाऊल आहे की सरकारकडून दबाव आहे असा प्रश्नही उपस्थित होतोय. काही जण म्हणतायत की तपासात गती नाहीये आणि मुख्य आरोपीला राजकीय संरक्षण मिळतंय, त्यामुळे या प्रकरणाचा खरा तपास होईल का हे अजूनही निश्चित नाहीये. दीपक काटेचा हल्ला हा केवळ एका व्यक्तीवर नव्हता, तर तो एका विचारांवर हल्ला होता. पुरोगामी आणि पुरातन विचारसरणी यांच्यातील संघर्ष आता रस्त्यावर उतरतोय आणि हे लोकशाहीसाठी अत्यंत धोकादायक आहे. आता प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेली ही घटना आपल्याला चेतवते की मतभेद असोत पण त्याला हिंसेच्या मार्गाने उत्तर देणं कधीच योग्य नाहीये. आता सर्वांचं लक्ष या प्रकरणातील न्याय प्रक्रियेवर आणि दीपक काटेवर होणाऱ्या कारवाईकडे लागलंय. तुम्हाला या सर्व प्रकरणाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.